कालचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. RakshaBandhan स्पेशल असा कालचा व्लॉग होता आणि कालच्या व्लॉगमध्ये मला काय काय गिफ्ट्स आले हे दाखवणं म्हणजे शक्य झालं नाही. व्लॉग खूप मोठा होत होता, त्यामुळे मी कालच्या व्लॉगमध्ये मी बोलले होते की तुम्हाला रक्षाबंधनचे माझे गिफ्ट्स आहेत ते व्लॉगमध्ये दुसऱ्या उद्याच्या दाखवते. तर ही बघा, ही रेड कलरची साडी आहे आणि खूप मस्त लाईट वेट एकदम छान अशी आहे. तर ही घेतलेली आहे सचिन दादांनी. तर खूप सुंदर अशी साडी आहे बघा, ही सुद्धा ऑर्गेन्झा टाईप अशी साडी आहे आणि लाईट वेट एकदम मस्त आहे साडी ही पण. आता जास्त काढत नाही बघा, ही हा इकडला पदर आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशी लाइनिंगची डिझाईन आहे ह्या साडीला, त्यामुळे मस्त दिसते. घातल्यानंतर आणखीनच सुंदर दिसेल ही साडी. खूप मस्त कलर आहे, एकदम ब्लड रेड असा ह्या साडीचा कलर आहे. तर हे एक माझं रक्षाबंधनचं गिफ्ट आहे आणि दुसरी साडी ही आहे, तुम्हाला काढून दाखवते. ही माझ्या छोट्या भावाने घेतलेली आहे. एक मिनिट, ही पण खूप सुंदर अशी साडी आहे. ही पण ऑर्गेन्झामध्येच ह्याचा पॅटर्न आहे. आता ही हिची घडी पूर्ण काढलेली आहे त्यामुळे मी दाखवते तुम्हाला. आणि ही अशी त्याची साडीची ह्या आता ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये दिसत नाही, गोड अशी बारीक अशी बॉर्डर आहे. बॅक कॅमेऱ्याने नक्की दाखवते तुम्हाला. लड्डूला घे ग, लड्डू आमचा साडी दाखवू देत नाही, साडीवर उड्या मारतोय. तर ही बघा कशी वाटते साडी, दा सांगा दोन्ही पण. ही अशी साडी आहे, ह्याच्यावर बारीक अशी पदरावरती खूप सुंदर डिझाईन आहे आणि अशी ह्याला गोंडे पण आहेत ह्या साडीला. आणि ग्रे कलरची साडी आहे आणि त्याच्यामध्ये अशी डिजिटल प्रिंटची ही बघा अशी फ्लावर्स आहेत, खूप मस्त आहे. ही पण साडी खूप छान लाईट वेट आहे आणि हे जे सगळं आहे ते जरीने विविंग केलेलं काम आहे ह्या साडीचं पण, त्यामुळे ही साडी टाकून दाखवते तुम्हाला. खूप मस्त अशी ही साडी आहे. थोडं कॅमेरा अँगल खाली घेऊन बघू आपण. हे बघा, ही अशी साडी आहे, हा पदर आहे हिचा, त्यामुळे ही पण घेत नेसल्यानंतर सगळ्याच साड्या छान दिसणार आहेत. कसं असतं प्रॉपर आपण साड्यांवरचे ब्लाऊज वगैरे शिवले केले की मग साड्या खूप मस्त दिसते. ही अशी पण ह्या ब्लाऊजवरती सुद्धा बघा छान दिसते. ही बघा केसांचे पण आज मस्त ओले केस थोडे सकाळ सकाळी टाकल्यामुळं छान कर्ल्स पा पडलेत एकदम मस्त बॅक साईडला. आणि ही साडी ज्यावेळेस प्रॉपर ह्याच्यावरचा ब्लाऊज वगैरे शिवेन त्यावेळेस ही अशी दिसेल. कोणत्या तरी फंक्शनला घातल्यानंतर तुम्हाला दिसेलच. आणि काल रक्षाबंधनला जी साडी घातली होती त्याला पण बऱ्याच कॉम्प्लिमेंट आल्या. ती साडीसुद्धा माझ्या छोट्या भावानीच मला घेतलेली होती, गुलाबी रंगाची. तुम्ही जर ती साडी पाहिली, कालचा RakshaBandhan स्पेशलचे दोन्ही व्लॉग बघितले नसतील पल्लवीकडे गेलेला आणि माझ्या माहेरी गेलेला, म्हणजे दोन्ही तसे आता माझ्या माहेरच आहेत. तर त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की बघा. आणि हे माझ्या मोठ्या भावानी गिफ्ट दिले. हा ड्रायफ्रूटचा छान असा खूप मस्त असा बॉक्स आहे हा ड्रायफ्रूट ठेवण्याचा. काढून दाखवते, मी काढला नाही आता, यूजला का काढणार आहे हा, म्हणजे वापरण्यासाठी. हे त्याचं झाकण आहे आणि हा असा छान ड्रायफ्रूटचा डब्बा आहे आणि खूप वेट आहे ह्याचं, जड आहे असा, भरपूर जड आहे हा, म्हणजे हलका फुलका नाही आहे. समथिंग अकराशे बाराशे रुपये अशी ह्याची प्राइस आहे. हे बघा.
बिल आहेत त्याला काच साफ आहेत.
हो हो. आणि खाली ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डब्याला खाली अशी चाक आहेत, म्हणजे हे गोल मण्यासारखं आहे. तर हा डब्बा तुम्ही कुठं पण कट्ट्यावरून असं गोल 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 फिरवून फिरवू शकता. त्यामुळे ह्या डब्याची किंमत जास्त आहे, त्यामुळे म्हटलं सांगावं तुम्हाला. आणि ह्याला पकडण्यासाठी असे दोन दोन कड्या पण आहेत, म्हणजे आपण डायनिंग टेबलवरती वगैरे असा हा डब्बा ठेवू शकतो. बॅक कॅमेऱ्याने सगळ्या गोष्टी दाखवेनच मला. ह्याची डिझाईन वगैरे बघा खूप सोबर आहे आणि इथं छान असे हे असे चाक आहेत ह्याला, त्यामुळे फिरतोय हा डब्बा, आपल्याला पाहिजे तिकडं फिरवू शकतोय. आणि ह्याच्यामध्ये सेपरेट अशा छोट्या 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 वाट आहेत आणि त्यांचा पण शेप खूप सुंदर आहे. एका वाटीचा शेप दाखवते मी तुम्हाला काढून, वापराय काढणार त्यामुळे काही ठे विषय नाही ठेवायचा. तर हे असं, आणि ह्याचा छान असा फुलाचा आकार आहे ह्याचा, आणि खूप जड जड आहे हा डब्बा, खूप जास्ती जड आहे. ह्याच्यात सगळे ड्रायफ्रूट. आणि हा डब्बा देतानाचा झालेला किस्सा जर शक्य झाला तर एक दोन तीन मिनिटाचा आहे, चेष्टा मस्करी केलेला, तो सेपरेट शेअर करावा म्हणते तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर थोडासा पार्ट मी ॲड केला होता, पण तोही शेअर करेन मी. आणि त्या डब्याचं हे छान असं हे असं झाक, हे बघा, हा झाकल्यानंतर हा डब्बा काही असा दिसतो. हं, हे बघा, जे सगळे ड्रायफ्रूट वगैरे आपल्याला आतू आतलं सगळं दिसतंय. तर हा असा आहे खालून, चारी बाजूला ह्याला चाक आहेत आणि हा वरतून असा दिसतो आणि साईडून असा आहे. तर हे तीन माझे RakshaBandhan चे गिफ्ट आहेत. तर ह्या दोन्ही साड्या अशा आहेत बघा. ही रेड कलरची साडी सचिन दादांनी घेतलेली, छोट्या भावाने घेतलेली साडी आहे. त्याला बघा हे असे डिजिटल फ्लावर्स आहेत. आणि हा डब्बा हा अशा पद्धतीचा छान सुंदर असा डब्बा आहे. आणि व्हिडिओ काढत असताना असे बरेच उद्योग इथं चालू. <laughs> हा तोपर्यंत आज जाऊन बसला, चल बाहेर चल. मला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. छोटासा हा माझ्या RakshaBandhan गिफ्टचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.